कर्नाटक प्रांतीची लूट घेऊन राजे कारवार भीमगडमार्गे राजगडावर आले गडावर येताच त्यांना खबर मिळाली की औरंगाबादेत शहाजदा मोहम्मदची भेट घेऊन मिर्झा राजे जयसिंग आणि पठाण दिल्लेर खान पुण्याच्या रोखाने येत आहेत पावसाळी नदी क्षणाक्षणाला शना, फुगावी तशी मिर्झा राजाची फौज फुगून ऐंशी हजारावर गेली आहे जव्हारचा राजा अफजलखानचा मुलगा फाजल खान जावळीकर मोरे देसाई दळवी या राजांच्या शत्रूंना मित्र मानून त्यांच्या मेतील तेवढ्या जमेती पोटात घेऊन ऐंशी हजाराची हिरवी वावळट चालून येत होती ती येत होती प्रचंड वेगाने ती लाट परतवणे शक्य नव्हते थोपून धरणे अशक्य होते आणि नुसते बघत राहणे तर केवळ असह्य होते बारा मावळाचे आघाडीचे गडकिल्ले आता बंदिस्त राखणे भाग होते बाले किल्ल्याच्या सदरेवर राजे चिटणीस बाळाजी आहुजींना खलितांचे मायने मजकूर सांगू लागले त्यांच्या उजव्या हाताच्या तर्फेला संभाजीराजे बसले होते सदर बगल धरून मोरोपंत कुडतोजी गुजर एसाजी कंक मानाजी भोसले मुरारबाजी गोनोजी आणि बहिरजी फरजंद अन्न दत्तो अशा मंडळींनी बैठकीचा फेर धरला होता कुणीच काही बोलत नव्हते राजे मजकूर सांगू लागले बाळाजींच्या हातचे पीस कुरकुरू लागले अक्षरांचे मोती उमठू लागले प्रस्तुत जासुदांनी समाचार आणला की मिर्झा राजा रा जयसिंग राजपूत बरोबरी दिल्लेर खान पठाण ऐंशी हजार बाकी फौज घेऊन चालवून येतो आहे तरी तुम्ही जेवढे जेवढे कधी जाणते असाल ते ते बरे सावध हुशारीने जागी असणे मेटकरी जेवढे म्हणून असाल ते रात्रीचा दिवस समजून चखोट हत्यारबंद राहणे दाना गोटा गवत काडी बारूद गोळा यावरी बरे ध्यान राखणे आम्ही खासे तुरंदच दाखल होता होत आहोत बाळाजीने थैल्यांचे फासबंद आवळून त्या सिद्ध केल्या राजांनी आपल्या प्रत्येक सद सरदाराला जरुरीच्या सूचना दिल्या ते धीराने प्रत्येकाशी बोलत होते पण त्यांच्या मुद्रेवरची चिंतेचे काळजळी प्रत्येकाला खोल कुठेतरी जाणवत होती उभा राजगड जखडलेल्या जखडल्यागत झाला होता महाराज स सरदारांना देत असलेल्या सावध सूचना संभाजी राजे विस्मरित मनाने ऐकत होते संभाजी राजांना घेऊन राजे सदरेवरून आपल्या महालात आले मिर्जा राजा कोण प्रकारचे चालेल याचा विचार करण्यात ते हरवले होते संध्याकाळची लांबट किरणी अजून बाले किल्ल्यावर रेंगाळत होती मंजकावर बसलेले बाळाजे अस्वस्थ फेऱ्या घेणाऱ्या राजांकडे एक नजर बघत होते शेवटी न राहून राजा त्यांनी राजांना विचारले महाराज साहेब रजपूत म्हणजे कोण राजांचे फेऱ्या घेणारे पायतो प्रश्न एकताच जखडल्यासारखे झाले तो प्रश्न राजांचे काळीच पार चिरत गेला होता क्षणभर ते राजांच्याकडे बघतच राहिले पण धिम्म्या पावलांनी ते मंचकाजवळ आले शंभू राजांच्या डोळ्यात आपले डोळे खोल रुतवून दाटल्यासारखे घोगरट आवाजात त्यांना म्हणाले रजपूत म्हणजे राजांचे पुत्र राजांचे फर्जन राज्य करणारे पण ही फार जुन्या काळची बाब आहे आता रजपूत राजबंदे झाले नमक हिलाल चाकर झाले तुम्ही रजपूत आहात आम्ही रजपूत आहोत आणि मिर्झा राजा ही रजपूतच आहे आणि मग राजे कितीतरी वेळ शंभू राजांना रजपूत राजपूताना मिर्झा राजे औरंगजेब मोगलाशाही याबद्दल बरेच काही सांगत राहिले एक दीर्घ निश्वास फेकता सोडून ते मंचकाजवळ गवाक्षाच्या मिरपीजवळ आले महालाच्या रोशन नाईकचे अजून बैठकीत पेटते टेंबे चढवले नव्हते राजांना उगाच आपली राजमुद्रा आठवली प्रतीप चंद्रलेखे व वर्धिष्ण विश्व वंदिता मंचक उतरून राजांच्या पाठीशी येऊन संभाजीराजे उभे राहिले त्या दोघा पिता पुत्रांना परशुचा आकार घेत दुप्टीला लागलेले सूर्यबिंब दिसत होते शंभूराजांच्या मनात विचार घोळत होते आम्ही रजपूत आहोत मिर्झा राजाही रजपूतच आहे असा असेल तो मिर्झा राजा आबासाहेबांसारखा छे मग महाराज साहेब त्यांच्यासाठी एवढे चिंतेत पडलेच नसते बाहेर ऊन तावत होते उभा राजगड आता पोळून निघत होता संभाजी राजांच्या महलात आपल्या गोंदल्या हाताने माठातील थंडगार पाण्याचा पेला शंभूराजांच्या हाती देताना धाराऊ म्हणाली कायली फतिया जीवाची निस्ती आणि तिने आपल्या कपाळावर दाटे केलेला घाम टाव्या हाती पदर घेऊन निपटला इतक्या जिजाबाई महालात आल्या गाम पुसलेल्या अंगावरचा पदर धारवणे लगबगीने ठाकोठाक था केला शंभूराजे आवसाहेबांना बघताच कमरेत वाकले पेला डाव्या हाती घेत त्यांनी मुजरा केला घ्या म्हणत जिजाऊंनी पुढे होत पेला त्यांच्या ओ उठ, ओठांना भिडवला पाणी बा राजांना नी पापण्या क्षणभर मिटत्या केल्या जिजाऊंची नजर त्यांच्या कपळेच्या दोनदळी शिवगंधावर गेली सकाळी त्यांनीच ते बाराजांच्या कपाळी रेखले होते गडावर अनेक दासदासी होत्या राजांचा सात राणी राणीवंसा होता पण बाराजांच्या कपाळी शिवगंध रेखण्याचे काम जिजाबाईंनी कुणाच्या हाती आजवर जाऊ दिले नव्हते त्यांचे ते समाधान होते कसले होते कसे होते हे कुणाला सांगता येणारे नव्हते हातचा रिता पेला बहाराजांनी चौरंगावर ठेवला जिजाबाई त्यांना काही बोलणार होत्या इतक्यात पाली दरवाज्याची चढ चर, गडचडीची चढीशी दूड नोबत सर्वांच्या कानावर आली जिजाऊंचा चिंताक्रांत आकर्षलेला चेहरा क्षणभर त्यामुळे उचलल्यागत झाला चला बाळशंभू राजे गड चढतायेत सदरेवर जाऊ बाराजांनी बाराजां जिजाबाईंनी बाराजांचा हात आपल्या हाती घेतला आणि सदरेच्या रुखाने त्या चालू लागल्या तोरणा प्रताप चंदनवंदन रोहिडा पुरंदर अशा बारा मावळातील आपल्या साऱ्या किल्ल्यांची नाकेबंदी नजरेखाली घालून राजे राजगडाकर परतत होते पद्मावती माचीवर राजांची पालखी ठाण झाली माची मागून निघणाऱ्या भुयार मार्गांनी राजे बाले किल्ला चढवून वर आले सदर प्रवेश करणाऱ्या राजांनी जिजाबाईंचे डोळे जोडून बघत होत्या राजांचे कपाळ घामाने डबडबून गेले होते दोन तळाचे शिवगंध त्यामुळे चौकाटात ओघळले होते ते बघताना जिजाबाईंच्या जीवाची नुसती काहीली होत होती राजे राजगडावर आल्याला आठ दिवस लोटले नसतील तोच मिरजाची प्रचंड शाही फौज मुळामुठेचे पाणी घुसळून टाकीत पुण्यात घुसली गौर हांडा बुंदेला राठोड कच्छवाह चंद्रभाग चंद्रावत अशा राजबंद्या रजपुतांच्या केसरी डेऱ्या रावट्यांचे प्रतिबिंबे मुळामुठेच्या पाण्यावर तरंगत हिंदोडू लागली दिल्लेखा दिल्लेर खानाची दिमती खाली सगळ्या जातींचा खान पुण्यात ठाण झाला हत्ती घोडे उंट यांच्या कालव्याने प्रांत पुणे सुन्न झाले अब्दुल्ला खान फतेल लष्कर महिली या अगडबंब तोफांची भांडी तोफखान्याचा प्रमुख मीर अतिश खान यांनी रांगेत आणून ठेवली पाठीकडे झुकते झालेले किमॉश डोक्यावर घेऊन चुनीदार विराजीचे डगल जाम्यावर जगमगिती जाकिटे चढवलेले दिल्लीचे पठाणी आणि बहिलिशाम हम हशम घोडे फेकीत पुण्यात धुमाकूळ घालू लागले डोक्यावर केशी साफे बांधलेले हणोट्याजवळ धाड्या पिकलेले मिर्झा राजांचे कुवर सिंग आणि ठाकूर राजांच्या खबरा उचलण्यासाठी बारा मावळात घुमू लागले आले दिल्ली दरबारचे सगळ्यात ताकदवार आक्रमण मराठी दौलतेवर चालवून आले प्रभू रामचंद्राच्या रघुकुलाचा वारसा सांगणारा मिर्झा राजा राजांचे स्त्रीचे राज्य तसमस करण्यासाठी स्वामीनिष्ठेच्या किल्लती का काभे पांघरून आला येताना तो रणचंडीचा कोटी यज्ञ पेटवून आला होता त्यात काही कमी पडायला नको म्हणून तो आता मराठी मुलखाची होळी पेटवणार होता त्याची उमर साठ वर्षाची होती साठी नुसती नाठीच होत नाही तर खोटी सुद्धा होऊ शकते कारण आजवर जे कधीच घडले नव्हते ते आता घडणार होते मराठे रजपूत एकमेकांबरोबर उभे हत्यार धरणार होते सूर्य वंशजाकडून लवकरच एक साक्षात सरजा सूर्य ग्रासला जाणार होता पुण्यात येताच मिर्झा राजाने तळाचा कब्जा आपल्या हाती घेऊन राजा जय जयवंत सिंगाला रिहा केली जसवंत सिंग दिल्लीच्या रोखाने कूद झाला आपल्या डेऱ्यात बसून हुक्काच्या नळीतून धुऱ्याचे फवारे फुवारे फेकित, दिल्लेर खान शिवाजीच्या कुठल्या किल्ल्यावर आग ओकावी या खयाला डुबून गेला होता मोहम्मद तुर्खान, रसूल बेग रोजमानी कुवत खान सय्यद बुखारी तुर्ग खान जबरदस्त खान गैरत आणि मुझफ्फर मीर अधिश खान हे शाही बंदे हात बांधून त्यांच्यासमोर खडे होते आपल्या अलिशान शामियानात खुशबुदार सर सर्वताचे घोट घशाखाली सोडीत मिर्झा राजा शिवाजीवर किती ढंगाच्या चाली रचाव्यात याचा विचार करीत होता उन्हाच्या लकलकी तलखीने त्याचे पातळ पुन्हा पुन्हा सुकत होते सरबत कामी येत नव्हते अफजलखानाचा भेटीचा फोडणारा शास्तखानाची बोटे छाटणारा शाही सुरतेची खान लुटणारा सेवा त्याच्या डोंग डोळ्यांसमोर हलता नव्हता हलत नव्हता मध्येच त्यांच्या कपाळावरच्या केशी कुलटी आक्रसत होता चढत्या उन्हा बरोबर त्याच्या जीवाची नुसती काहीली होत होती नेहमीच्या पूजेतील स्फटिक शिवलिंगावर राजांनी त्यांचा सडक बोटांनी बेलपत्रे वाहिली चणभर आपल्या दळणदार पापण्या मिटत त्यांनी हात जोडले हे शिवलिंग एक वेळा त्यांच्याशी न सांगता येणाऱ्या बोलीत बोलत होत आले होते काजळणाऱ्या त्या त्यांच्या मनाला हे स्फटिक स्वच्छ करीत आले होते आज मात्र कधी नव्हे ती निळाशार कंठाची भस्ममंडीत अशी साक्षात शिवाची मु मुद्रास त्यांच्या मिटल्या डोळ्यासमोर खडी टाकली तिचा दाट निळा कंठ भक्तांना राजांचे उभे राजे पण भान थरकून उठले त्यांनी डोळे उघडले समोरचे स्वच्छ शिवलिंग अंगभर तळपतच होते शेजारी उभ्या असलेल्या संभाजी राजांना राजांनी नजरेने शिवलिंगावर बिलपत्रे वाहण्याची इशारत केली शंभू राजांनी तबकातील दोन बिलपत्रे स्फटिक सुंदर शिवलिंगावर पाहिली राजांनी मिटले तसेच हात जोडून आपले डोळे मिटले त्यांच्या मिटलेल्या छोटे खाणी डोळ्यांसमोर मात्र महाबळेश्वराच्या माथ्यावर कृष्णेच्या पात्रात गळाभर पाण्यात उतरलेले आबासाहेब शिव पिंडीसारखी दिसणारी मुद्राक्षणात उभी ठाकली ती दिसताच त्यांनी जोडलेले हात उचलून आपल्या कपळाला नेऊन भिडवले चला राजे त्यांच्या खांद्यावर हात चढवीत म्हणाले आणि शंभू राजांसह राजे जिजाबाईंच्या महालाकडे निघाले जिजाबाईंना वंदन करून ते त्यांच्या सोबतीने राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या सदरेवर आले सदरेवर सलष्कर नेताजी आनंदराव कुर्तोजी एसाजी मोरोपंत निराजी सावजी कर्माजी अण्णाजी दत्तो सिधोजी रघुपा रघुनाथपंत कोरडे अशी मंडळी हात बांधून उभी होती कुणाचीच मान वर होत नव्हती अदब मुजरे झडले राजे जिजाबाई आणि बाराचे सदर सदर बैठकीवर बसले